एका गावात एक बहीण भाऊ राहत होते. बहिणीचे आणि भावाचे दोघांचीही लग्ने झाली होती. बहीण तिच्या घरी सुखाने नांदत होती. भावाच्या सुखात सुद्धा काही कमी नव्हती. भाऊ जेवायला येणार म्हणून बहिणीने सगळी तयारी केलेली होती. स्वयंपाक पाणी आवरून दारात उभी राहून ती भावाची वाट पाहत होती. बराच वेळ झाला तरी भाऊ आला नाही. तेवढ्यात दारी दोन याचक भिक्षा मागण्यास आले. बहिणीने सवाच्या दिवशी भिक्षा मागण्यास आले. बहिणीने सवाच्या दिवशी याचक न जेवता जाणार म्हणून तिने त्या दोघांना जेवायला वाढले. दोघे याचक पोटभर जेवले. बहिणीला त्यांनी सांगितले, ताई, आज सणाचा दिवस तू आम्हाला दोघांना जेवण दिले. आम्ही याचक नसून यमाचे दूत आहोत आणि यम आज्ञा अशी आहे की आजपर्यंत ज्या पुरुषाला कुणी शिव्या दिल्या नाहीत त्याला घेऊन ये असे यमराज म्हणाले आहेत. तू आमची आत्मा तृप्त केला म्हणून आम्ही तुला हे गुपित सांगत आहोत. एवढे बोलून ते निघून गेले. दूताचे बोलणे ऐकताच बहीण मनातून खूपच घाबरली. कारण ती व तिचा भाऊ हे गावात अजातशत्रू म्हणून ओळखले जात. त्यामुळे या दोघांना कुणी शिव्या देण्याचा प्रसंगच उद्भवला नाही. आपल्या भावावर आज मरणाची छाया दिसताच तिने घराबाहेर धाव घेतली व तिला जितक्या म्हणून शिव्या येत होत्या त्या भावाच्या नावाने देण्यास सुरुवात केली. गावातील लोक चकित झाले. ज्या बहीण भावाच्या मायेची उदाहरणे साऱ्या पंचक्रोशीत दिली जात होती त्या भावाची बहीण आज त्याला रस्त्याने शिव्या देत आहे. यात सुद्धा माझे काहीतरी हित तिने पाहिले आहे. शिव्या देत देत बहीण भावाच्या दाराशी आली. तो यमाचे दूत भावाच्या दारात उभे होते. त्यांना पाहताच बहिणीने भावाच्या नावाने शिव्यांचा शिमगा केला. हे ऐकताच यमाचे दूत त्यांच्या नियमानुसार निघून गेले. बहीण भावाकडे गेली व भावाला शिव्या देण्याचे गुपित सांगितले. बहिणीने शिव्या देऊन भावाचा अपमृत्यू टाळला होता. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा.